नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे मिळतं शेतीचं शास्त्र, अनुभव आणि मार्गदर्शन. आज आपण जाणून घेणार आहोत कापसाची योग्य लागवड पद्धत, ज्यामुळे उत्पन्नात होईल वाढ. कापूस पिकासाठी काळी कसदार जमीन सर्वात योग्य मानली जाते. तसंच मध्यम ते हलक्या जमिनीतसुद्धा लागवड होऊ शकते, फक्त निचरा चांगला असावा. शेतकरी मित्रांनो, बियाणं हे कोणत्याही पिकाचं मूलभूत बीज असतं. सेंद्रिय व बीटी कापूस दोन्हींचे दर्जेदार बियाणे निवडा, जसे की नरमा, जयराम, अंकुर इत्यादी कंपन्यांचे हायब्रिड वाणं वापरू शकता. पेरणीची योग्य वेळ म्हणजे जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. ओलसर जमिनीत पाच सेंटीमीटर खोलवर पेरणी करा. ओळीत अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर, दोन रोपांतील अंतर तीस सेंटीमीटर ठेवा. कापूस पिकासाठी योग्य खत व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे. दहा टन शेणखत किंवा कंपोस्ट प्रति एकर, यासोबत नत्र, स्फुरद आणि पालाश योग्य प्रमाणात द्या. बोरॉन, झिंक इत्यादी सुद्धा द्या, कारण यामुळे पातेगळमध्ये व्यवस्थापन होते. या खताचं प्रमाण कसं द्यायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला योग्य ती माहिती देतो कमेंटनुसार. सबस्क्राईब करूनच कमेंट करा. कापसाच्या मुळांना फारसं पा पाणी लागणार नसतं, टप्प्याटप्प्याने पाणी द्या. फुलधारणा आणि बोंडाची वाढ यावेळी पाण्याची विशेष गरज असते. किडींपासून बचावासाठी फेरोमोन सापळे लावा. तर मित्रांनो, ही होती कापूस लागवडीची वैज्ञानिक आणि यशस्वी पद्धत. जर ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली शेती आपला अभिमान. पुन्हा भेटू एका नवीन उपक्रमासह.